तुम्ही कधी ऐकलं आहे का की दिवाळीत सुद्धा देवी विराजमान होतात? हो, हे खरंय.
संवाद उत्सवाचा एक पॉडकास्ट, जिथे उत्सव फक्त साजरा नाही तर अनुभवला जातो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं the Deepotsav podcast by Sanvad Utsavacha, powered by Soham Aditya films. तर आजचा आपला पॉडकास्ट हा खूप खास आहे. आपण एका अनोख्या परंपरेविषयी माहिती घेणार आहोत. तुम्ही कधी ऐकलं आहे का की दिवाळीत सुद्धा देवी विराजमान होतात? हो, हे खरंय. चला तर मग अशाच एका मंडळासोबत आज आपण संवाद साधूया. तर भेटूया शिवडीची श्री महालक्ष्मी दीपोत्सव सार्वजनिक मंडळ यांच्या अध्यक्ष दादांना. नमस्कार धीरज दादा.
नमस्कार.
दादा, शिवडीची श्री महालक्ष्मी या मंडळाची स्थापना कधी झाली आणि या परंपरेला कधीपासून सुरुवात झाली?
आपली शिवडीची श्री महालक्ष्मीची स्थापना जी आहे ती ॲक्च्युली ती तर खूप अ, पूर्वी झाली, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीच झाली. पण मला वाटतं सुमारे ते नाईन्टीन सिक्स्टी फोर साली ती झाली. आणि त्याच्या मागे एक छोटीशी स्टोरी मी ऐकली होती, म्हणजे माझ्या आजोबांच्या तोंडी. ती अशी होती की जे पहिले ठिकाण होते जिथे आम्ही हे बसवायचो शिवडीची श्री महालक्ष्मी, म्हणजे स्टार्टिंग त्या नाक्यावर, तर तिथं असं होतं की काही काम करताना तिथे एक छोटीशी मूर्ती आम्हाला सापडली होती. ते समोर दिवाळीच्या एक दोन महिन्याआधी तर काही खोदताना ती एक मूर्ती सापडली. तर असं झालं की ती लक्ष्मीची मूर्ती होती. तर जे आमचे ते पूर्वज होते त्यांनी असा विचार केला की आता समोर म्हणजे दिवाळी पण येणार आहे, तर आपण काय करू, हिचं एक म्हणजे देऊळ बांधू किंवा एक उत्सव साजरा करू. तर दिवाळी म्हणजे लक्ष्मीची म्हणजे धनाची देवी, तर आम्ही काय केलं, एक छोटासा त्यावेळी उत्सव साजरा केला पहिल्या वेळी नाईन्टीन सिक्स्टी फोरला. दिवाळी तिला सहा दिवसासाठी आम्ही जसं नवरात्री देवी बसवतात तसं आम्ही काय केली, तिची स्थापना केली, पूजा केली आणि तो उत्सव स्टार्ट झाला तेव्हापासून आणि नाईन्टीन सिक्स्टी फोरला स्थापना झाली.
शिवडीची श्री महालक्ष्मी हे नाव कोणी सुचवलं?
शिवडीची श्री महालक्ष्मी म्हणजे हे नाव म्हणजे जास्त जुनं नाव नसून मला वाटतं हे पाच दहा वर्षापूर्वी दिलेलं आहे. त्याच्या आधी नाव असं मोठं होतं की नागपाचीवाडी दीपोत्सव मंडळ असं काहीतरी मोठं होतं, म्हणजे मी तो लय लहान होतो. त्याच्यानंतर काय झालं की आपल्या पर्टिक्युलर जागा म्हणजे शिवडीची ॲक्च्युली ही देवी जी आमची खूप प्रसिद्ध होती, मग असं झालं की आपण नाव ठेवूया शिवडीची श्री महालक्ष्मी. आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी काय केलं, शिवडीची श्री महालक्ष्मी म्हणून यांचं नाव स्मरण एक स्थापना केली.
दिवाळीच्या कोणत्या दिवशी देवी विराजमान होते आणि किती दिवसासाठी असतो हा उत्सव?
दिवाळीच्या हे धनतेरस धनतेरस जो असतो त्या दिवसापासून आम्ही काय करतो, मूर्ती स्थापना करतो. आणि पहिला हा उत्सव जो होता सहा दिवसाचा होता, पण लोकांचा चांगला प्रतिसाद आणि आमच्या जे रही म्हणजे पदाधिकारी त्यावेळी होते आणि जे आमचे स्थानिक लोक होते त्यांनी काय डिसाईड केले की अजून अजून थोडा उत्सव वाढवूया, म्हणून आता तो उत्सव नऊ दिवसाचा झाला आहे. म्हणजे नऊ दिवसाचा उत्सव असतो हा.
दि दिवाळीमध्ये देवी बसवण्यामागची संकल्पना काय होती?
संकल्पना म्हणजे हीच, जे आम्हाला ती मूर्ती सापडली नाईन्टीन सिक्स्टी फोरला आमच्या पूर्वजांना, तर त्यांनी हेच केलं की लक्ष्मी माता आहे, नाही तर दीड महिन्या आधीच ती भेटली होती. तसं झालं की लक्ष्मी माता म्हणजे आपण इथं तिथंच स्थापित करूया आणि याचा उत्सव साजरा करूया, आणि ते दिवाळी दीपोत्सव त्यापासून सुरुवात झाली आमची.
दादा, गेल्या काही वर्षातील कोणता असा प्रसंग आहे का दीपोत्सवातला की तो तुम्हाला आठवतो, म्हणजे तो तुम्ही कधी विसरूच शकत नाही?
हम्म असा म्हणजे एका एक प्रसंग नसून खूप प्रसंग आहेत, पण एक छोटासा प्रसंग असा आहे की पन्नासव्या वर्षी जो म्हणजे एकोणपन्नास वर्ष झाले आणि पन्नासव्या वर्षी लागणार होता, आम्ही हे विचार करत होतो की कसं आपल्याला साजरा करायचा आहे, म्हणजे देवी आपला म्हणजे हा उत्सव कसा मोठा झाला पाहिजे. आणि जिथं आम्ही करायचो पूर्वी, म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला एंट्री केली तर नाक्यावर एक छोटीशी गादी आहे, तिथं आम्ही ते सेलिब्रेट करायचो, तर जागा मोठी भेटत नव्हती आम्हाला. तर त्यावेळीचे जे आमचे सेक्रेटरी होते, जे आमचे अध्यक्ष होते, त्यांच्या म्हणजे स्वप्नात असं आलं की, की एकदम दोघांचे आले की ती मूर्तीची स्थापना कशी एकदम सरळ करा, म्हणजे सरळ उत्सव करा, त्याचं तोंड एकदम रोडवर झालं पाहिजे. आणि नंतर ते एकत्र आले, त्याने कोणी आपल्या कसा विचार मांडले तर ते बोलले हा बराबर आमच्या सगळ्यांचे हे झालंय. तर असं होतं की देवी आम्हाला सांगत होते की उत्सव कसा साजरा करायचा आहे. एक प्रकारे देवी आम्हाला सांगते की हा उत्सव कसा साजरा करा आणि आम्ही त्याचं पालन करू.
देवीच्या आगमनाचं नियोजन कसं केलं जातं?
देवीच्या नियोजनाचं आगमन हे कमीत कमी दोन महिने आधीपर्यंत पासून आम्ही सुरुवात करतो. ह्याच्यात पदाधिकाऱ्यांची निवड होते, परत त्यांना ते मेहनत घ्यायला लागते की साजसज्जा, परत ते डेकोरेशन का असणार आहे, गाडी, बाजा, परत छोट्या मोठ्या गोष्टीचा पोलीस हे आपलं परमिशन घ्यायला लागते आणि बाकी काय इतर म्हणजे कसं काय करायचं सगळं नियोजन, बारीक बारीक नियोजन ते आपल्याला करायला लागतं. कमीत कमी दोन महिन्यापर्यंत आम्ही सुरुवात करतो याला.
तर यावर्षी आपल्याला श्री महालक्ष्मीची कोणती सजावट पाहायला मिळणार आहे?
बघा, सजावट असं आहे की दोन चार सजावटी आम्ही असं डिसाईड केलेत नाही अजून, म्हणजे डिस्कस चालू आहे त्या कमिटीवर. आता ते परत आम्ही कमिटीचे मेंबर बसणार आहेत आणि त्याच्यावर काहीतरी एक डिसिजन घेऊ की जे आम्ही दोन चार थीम्स म्हणजे सजेस्ट आहेत आमच्याकडे, त्याच्यावर म्हणजे कोणतं चांगलं दिसणार ती कमिटी आमची डिसाईड करणार.
आपल्याकडे दिवाळी दीपोत्सवामध्ये कोणते सामाजिक उपक्रम राबवले जातात?
हा हा उत्सव जसा आपला आम्ही साजरा करतो तर ह्याच्यात समाजाला काहीतरी लाभ मिळावं हे आमचे सतत प्रयत्न असतं. तसं आमचा मोठा ह्याच्यात असं असतं की रक्तदान शिबिर, आम्ही नेहमी रक्तदान शिबिर करतो. त्याच्यानंतर आमचा एक प्रकल्प आहे की जे गोरगरीब पोरं आहेत, म्हणजे बाहेर ज्यांना आपलं टिफिन बॉक्स, बॅग, वह्या, पुस्तकं हे पण आम्ही प्रोव्हाइड करतो त्यांच्यासाठी. प्लस आपलं ते ते म्हातारे माणसं असतात त्यांचे नेत्र आपण चिकित्सक हे सगळं आपण करतो. आणि खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत बारशारी आम्ही करत असतो.
तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये एक टीचर आहात, म्हणजे एक शिक्षक आहात आणि एक अ, अध्यक्ष सुद्धा आहात दीपोत्सव मंडळाचे, तर तुम्ही ते लाईफ कसं बॅलन्स करता?
हम्म. बघा, हे असं आहे की ही आमची जी शिवडीची श्री महालक्ष्मी आहे तिच्या आसर आशीर्वादामुळे आम्ही चालत आहे. म्हणजे ती आम्हाला मार्गदर्शन करते, आम्ही काहीच करत नाही, आम्ही सगळं त्याच्यावर सोडून दिलंय. ती आमचं लाईफ बॅलन्स करते. म्हणजे जसं ती बोलते तसं असं आपल्याला वाटतं आपोआप ते काम होत चाललंय. म्हणजे आमच्या प्रायव्हेट लाईफमध्ये असं कसलाच अडथळा येत नाही की म्हणजे ज्याच्यामुळे आम्हाला माझ्या ह्या मंडळाला वेळ देता येणार नाही, असं काहीच म्हणजे आजपर्यंत तर झालं नाही.
तुमच्या लहानपणीची एखादी दीपोत्सवातली आठवण आम्हाला ऐकायला आवडेल किंवा एखादा असा किस्सा.
लहानपणीचा किस्सा असा आहे की दीपोत्सव आमच्यासाठी असा असायचा की कधी दीपोत्सव येतोय. आता बघा काय असतं, मुंबईत गणपती असतो उत्सव, नवरात्र उत्सव असतो, खूप सारे उत्सव असतात. पण आमच्यासाठी जे आमच्या लोकल बॉडीसाठी जे म्हणजे शिवडीत आम्ही जो शिवडीची श्री महालक्ष्मी आहे या उत्सवासाठी एकदम आतुर असायचो. कारण की दिवाळी सगळीकडे जेव्हा दिवाळी संपली असते तेव्हाही आमच्या इथे दिवाळी चालू असते. दिवाळी बघा दोन दिवसानंतर कुठेही दिवाळी तुम्हाला वाटणार नाही, पण आमचा एरिया असा आहे जिथं नऊ दिवस दिवाळी असते. तर दिवाळी म्हणजे खरी दिवाळी ते आमच्या लोकांनाच माहिती आहे ती दिवाळी काय आहे. पण लहानपणापासूनच आम्हाला दिवाळी उत्सव कधी येणार हे म्हणजे एकदम आतुरतेने वाट पाहायचो.
आता दादा, देवी आणायचं म्हटलं की सगळ्यांवर जबाबदाऱ्या असतात, तर सर्वात आव्हानात्मक काम कोणतं असतं की दीपोत्सवाचं सगळं अरेंजमेंट करायचं असतं, दे नवरात्रोत्सवही तुम्हाला बघायचा असतो, अर्थात देवी बसवणं म्हणजे ते नवरात्रोत्सवासारखीच सेवा करावी लागते, तर त्यातलं सर्वात आ- आव्हानात्मक काम कोणतं असतं?
बरोबर. बघा, सगळ्या मंडळात सगळ्यात मोठं आव्हान म्हटलं तर फायनान्स. आता आमचं देवीचं असं होतं की आमच्या आधी गणपती उत्सव आलेला असतो, त्याच्यानंतर मोठा उत्सव म्हणजे आपल्या दुर्गा माताचा नवरात्रोत्सव. आता हे जे आमचा उत्सव आहे शिवडी म्हणजे दीपोत्सव लक्ष्मी माताचा, हे म्हणजे जास्त लोकांना माहीत नस म्हणजे हे कळत नाही की आता आत्ताच देवी गेली, आता हे कोणती देवी बसवतायत, असं खूप जागी आम्हाला ऐकायला भेटले. अरे देवी तर गेली, आता कोणती देवी बसवतायत तुम्ही?
तर म्हणजे फायनान्स हे जमा करायला मला पहिले पुर- अं, खूप म्हणजे असं वाटायचं कसं करू, पण आमचे जे कार्यकर्ते आहेत ते आपल्याला कपडे न घेता ते आपल्या उत्सवात पैसे टाकायचे. आणि आत्ता हा उत्सव एवढा मोठा झाला आहे की आत्ता म्हणजे थोडा बॅलन्स झाला आहे, म्हणजे फायनान्सची प्रॉब्लेम थोडी सॉल्व्ह झाली आहे, तरी म्हणजे अजून चालतं, आम्ही कसं तरी म्हणजे करतो, लढाई करतोय.
सगळा जमा खर्च हा वर्गणीदार वर्गणीदार वर्गाकडूनच होतो की काही स्पॉन्सरशिप पण भेटते तुम्हाला?
तर स्पॉन्सरशिप मध्ये तोच प्रश्न की स्पॉन्सरशिप तर पहिले थकलेले असतात, ते दोन उत्सव म्हणजे पैसे देऊन गणपती उत्सव झाले असते त्यांची, नवरात्रामध्ये किस्सा खाली झाला असतो, आणि दिवाळीत म्हणजे तर हा उत्सव कोणता, आणि याच्यात काय त्यांना जास्त काय माहित पण नसतं, मग ते पैसे द्यायला टाळमटाळ करतात. पण आमचे लोकल बॉडी अशी आहे की ते कुठून ना कुठून करून, आणि आमची देवी अशी आहे म्हणजे ती देवी म्हणजे लक्ष्मीच, आमची धनाची देवी, म्हणजे धनाची कमी होत नाही आम्हाला.
तुमच्या आयुष्यात घडलेला देवीबद्दलचा एक अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
प्रथम मी म्हणजे होतो तर इकडे लोकलच आहे, पण मी ह्या मंडळात नव्हतो. तर कसा असं झालं की ह्या मंडळात अं, काहीतरी आपण स्पॉन्सर करावं. आता मी शिक्षक, गव्हर्नमेंट शिक्षक आहे, तर मला वेतन थोडंफार चांगलंच होतं, तर मी बोललो काहीतरी देवीला देऊ. पण ज्या दिवशीपासून म्हणजे ज्या टायमापासून मी देवीला जसं समोर काहीतरी दहा रुपये दिले तर रिटर्न मला शंभर रुपये भेटायला लागले. परत मी शंभर देतोय तर रिटर्न मला हजार भेटायला लागले. हे माझं क- माझ्या स्वतःचा एकदम अनुभव आहे की जे काय आम्ही अर्पित करतो देवी आम्हाला त्याच्या दहा पट्ट्याने काय करते, रिटर्न करत आहे. हे माझं म्हणजे एकदम पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
तुम्हाला असं वाटतं का दादा की देवीची मूर्ती विराजमान केली म्हणजे भक्ती, पण ती जबाबदारी सुद्धा आहे, तर ही जबाबदारी तुम्ही कशी पार पाडता?
देवीची मूर्ती स्थापन करणं म्हणजे एक उत्सव आहे, पण त्या उत्सवाबरोबर का असतं हे भावनिक आणि काय असतं धार्मिक, हे दोन्ही बघायला लागतं. तर आमच्या इथे जे महिला मंडळ आहेत यांचा खूप मोठा सहभाग आहे, ते खूप मेहनत करतात. ते म्हणजे आम्ही ते स्टेजची पूर्ण जबाबदारी त्या देवीची सगळी ते महिला मंडळ आपल्या आप सांभाळतात. त्यांचा नैवेद्य सकाळी पाच वाजेपासून सुरू असतो आमचा, आणि त्यांची म्हणजे साडी बदल, ते गजरा म्हणजे काही असो सगळे ते महिला मंडळ बघतात. आणि म्हणजे असं काही अडचण येऊ देत नाही ज्याच्यासाठी म्हणजे काही कमी होईल किंवा काय कोण म्हणजे टीका टिप्पणी करू शकत नाही, हे सगळं आम्ही बघतो.
तुम्हाला देवीकडे एक मागणं मागायचं असेल तर ते कोणतं असेल?
समाजासाठी तर मी एकच बोलतो की जे आपले अ, पोरं आहेत, युवा पिढी आहे आमची, त्यांना सगळं चांगला रोजगार लाभो, देवीचा आशीर्वाद आहो असो. देवी धनाची देवी आहे, म्हणजे त्या प- म्हणजे जिथे आपले हा जेवढं लोक आपल्या जनसंख्या आहे त्यांच्याकडे धन्य धान्य सारखं एकदम भर म्हणजे भरून असावं, त्यांना कशा वस्तूची काळजी नको व्हावी.
आजच्या काळातली यंग जनरेश जनरेशन अशी झाली आहे की भक्ती म्हणजे त्याच्यासाठी देवासमोर गेलं की पहिले ते फोटोज क्लिक करतात, पाया पडायच्या अगोदर ती लोक फोटोज क्लिक करतात.
बरोबर.
तर तुम्ही या युवा पिढीला काय संदेश देऊ शकता की भक्ती कशी पाहिजे?
बघा, आता काय काळ बदललेला आहे, तर काळा काळ बदलले असून म्हणजे उत्सवही थोडा काय होतो ते चेंजेस होतात, ते हायब्रिड होत आहेत.
मॉडर्न होत चाललं.
म्हणजे पहिला जो आपण उत्सव बघायचो तसा उत्सव तर आता राहिला नाही. म्हणजे त्याच्यात थोडं मॉडर्नायझेशन आलंय. ते कुठे कुठे चांगलाही आहे, कुठे कुठे ते खराबही आहे. तर मी एवढंच फक्त नव्या नवीन पिढीने एवढं म्हणल की आपला भक्तिभाव ठेवा. ठीक आहे, तुमचे फोटो क्लिकिंग सगळं काय ठेवा, पण पहिलं ते पाया पडून घ्या. आता असं होईल की पाय पडणं विसरलोय, फक्त फोटो क्लिक करतोय.
दादा, यावर्षी आपल्या महालक्ष्मीचं आगमन कधी होणार आहे?
आमच्या शिवडीच्या श्री महालक्ष्मीचं आगमन सतरा तारखेला होणार, म्हणजे सतरा ऑक्टोबरला होणार आहे.
तर यावर्षी आम्हाला आगमनामध्ये अशी काय खासियत पाहायला मिळणार आहे, खास आकर्षण?
खास आकर्षण म्हणजे यावेळी असं झालंय की जे आमचे महिला कार्यकर्ते आहेत, ते पन्नास साठ महिला कार्यकर्ते आहेत, त्यांनी काय विचार केलाय की आम्ही स्वतः लेझिम करू, म्हणजे लेझिम नृत्य ते उपस्थित करणार आहेत त्या आगमनमध्ये. आणि परत ते वेगवेगळ्या प्रकारचे ते पथक, ढोल, वाद्य हे सगळे काय यावेळी समावेश केले आहेत आम्ही. म्हणजे ते जो आगमन आमचा सुरू होणार आहे शिवडी आमच्या वर्कशॉपपासून तर तिथपर्यंत आमच्या इथं येईपर्यंत त्याच्यात खूप काही चांगल्या चांगल्या उत्स आपल्याला हे भेटणार आहेत बघायला. आणि त्याच्यात एकदम खास म्हणजे आमच्या इथं जे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आहेत त्यांचा लेझिम.
जसं की दीपोत्सवामध्ये नऊ दिवस देवी विराजमान होते, तर नऊ दिवस तुमच्याकडे कोणते कोणते कार्यक्रम होतात?
हा बघा, ह्यावेळी तर सतरा तारखेला आमचं आगमन होणार आहे. त्याच्यानंतर ऑक्टोबर अठरा ऑक्टोबरपासून सव्वीस ऑक्टोबरपर्यंत आमची कालावधी राहणार उत्सवाची. त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, वेगवेगळ्या प्रकारचे उत्सवात काय करतो, साजरा करतो आम्ही, म्हणजे काय काय प्रोग्राम घेतो.
स्पर्धा.
हां, त्याच्यात खास म्हणजे आमचं रक्तदान शिबिर, परत आमच्या इथे साईलीला भजन, आम्ही साईलीला भजनही ठेवतो. गोंधळ असतो ते एका दिवशी आमचा. परत एक दिवस आमचा ते महिलां मुख्यमंत्री का महिला हा मुख्यमंत्री असतात त्यांचा एक प्रोग्राम घेतला जातो त्यांच्यासाठी खास. परत गरब्याचा गरब्याचं आयोजन केला जातो. बस लहान पोरांसाठी चित्रकला स्पर्धा, त्यांच्यासाठी म्हणजे गायन स्पर्धा, असं वेगवेगळे स्पर्धा आम्ही घेतो त्याच्यात. आणि हळदी कुंकू म्हणजे महिलांसाठी काय करतो आम्ही, एक हळदी कुंकूचा प्रोग्राम ठेवतो. त्याच्यात खूप सारे म्हणजे महिला त्याच्यात उपस्थित असतात. आणि हा उत्सव नऊ दिवसचा उत्सव असा वाटतो की कमी पडतो आम्हाला, कारण की जी आता याचा प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला भेटायला लागला, ते लांबून दूर दूर पासून माणसं येतात आणि त्यांच्या या उत्सवा म्हणजे या उत्साहामुळे आम्हाला असं वाटतं की म्हणजे उत्सव अजून थोडा वाढवला पाहिजे.
एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटायला लागला आहे.
दादा, आपल्या श्री महालक्ष्मीचं विसर्जनाचं नियोजन कसं केलं जातं?
महालक्ष्मीचं आमचं शिवडीची श्री जी महालक्ष्मी आहे यांचा विसर्जन हा एक मोठा म्हणजे नियोजन असतो. ह्या नियोजनमध्ये म्हणजे जी मेहनत आहे तीही आम्हाला दोन महिन्या आधीपासून आम्हाला म्हणजे नियोजित करायला लागते की म्हणजे ते कसं असणार आहे. आणि ह्याच्यात सुमारे कमीत कमी तीन ते चार हजार माणसं या उत्सवाला म्हणजे मिरवणुकीत असतात आणि एवढी भरकम गर्दी असते की ते मेंटेन करायला आमचे व्हॉलेंटियर्स, त्याबरोबर स्थानिक पोलीसही आम्हाला खूप सह सहभाग देतो. आणि ह्याच्यात असा प्रसंग खूप काही प्रसंग म्हणजे आमच्या समोर आलेले आहेत की जसं ज्या माणसं आमच्या इथं केम हॉस्पिटल आहेत, वाडिया हॉस्पिटल आहेत, तिथं जी माणसं आमचं जात होती म्हणजे त्यांनी हा उत्सव बघितला आणि ते असं झालं की त्यांच्या मनातली इच्छा ज्या त्यांनी व्यक्त केली की जर आमच्याबरोबर हे चांगलं झालं तर आम्ही माते तुमच्यासमोर असं करू तसं करू. मग ते असं झालं की काही माणसं म्हणजे ते गुडघ्यावर ते नाक्यापासून आमच्या उत्सवापर्यंत म्हणजे देवीच्या इथं चालून यायला लागले. तर आम्ही त्याला विचारलं, बाबा असं का कर तुम्ही करताय? तर ते बोलते, बाबा आम्ही आम्हाला माहीत नव्हतं की उत्सव इथं साजरा होतो. आम्ही शिवडी स्टेशनला उतरलो आणि केम हॉस्पिटलपर्यंत जात होतो पायी, तर आम्हाला ही देवी दिसली. तर आम्ही त्यांना नवस केलं की जर आमच्या जो पेशंट आमचा जो आजारी आहे जर तो चांगला झाला आणि त्याला म्हणजे तो चांगल्या प्रकारे घरी आला तर आम्ही काय करू, गुडघ्याने तुम्हाला तुमच्यापर्यंत येऊ पाया पडायला. तर असे एक दोन ना म्हणजे खूप सारखे असे होत चालले आहेत की त्यांचे म्हणजे आम ही जी देवी आहे ती खरंच अशी झाली की इच्छापूर्ती देवी आमची, जे काही लोक मागतायत ते पूर्ण होत आहे.
आम्ही येताना दादा एक आपल्या शिवडीच्या श्री महालक्ष्मीचं मंदिर पाहिलं, तर त्याची स्थापना कशी झाली?
हा, शिवडीची श्री महालक्ष्मीचं मंदिर आम्ही बांधलं, आमच्या मंडळाने बांधलं आहे. त्याची स्थापना अशी झाली की पहिल्या तिथे एक पिंपळाचं झाड होतं, ते वादळामुळे म्हणजे हवेमुळे ते पडलं. तर आता हे आमच्या मंडळाने असं निश्चित के निश्चय केला की तिथे आपला जे शिवडीची श्री महालक्ष्मी आहे त्याचं आपण मंदिर बांधू. मग ते आम्ही दोन हजार बावीस साली गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे त्याची स्थापना केली, मूर्तीची आम्ही स्थापना त्या दिवशी केली. आणि हा मंडळ जो आमचा उत्सव आहे जो आता होणार आहे शिवडी श्री महालक्ष्मी दीपोत्सव, तो नऊ दिवसात तर करिता तर आहेच, पण काय असणार ते वर्षभर चालत असतो. म्हणजे देवीची जे दर्शन आम्ही लोकांना भाविकांना भेटतायत ते वर्षभर भेट भेटणार म्हणून ती मंदिराचं ते काय आम्ही स्थापना केली, मंडळाने त्याचा स्थापना केला आहे.
चला तर मग मंडळी, वेळ आली आहे आता निरोप घ्यायची. खूप छान वाटलं धीरज दादांसोबत संवाद साधताना, अनेक रहस्य आपल्याला कळली आणि दिवाळीला देवी विराजमान कशी होते या मागचं रहस्यही आपल्याला समजलं. तर मग चला भेटूया पुढच्या भागात.